हल्ली काही सेकंदात आपली बँक माहिती चोरी होऊ शकते, कारण फसवणूक करणारे स्कॅमर्स दिवसेंदिवस अधिक शातीर होत आहेत. एक फोन कॉल आणि तुमची सगळी इन्फॉर्मेशन स्कॅमर्सकडे जाऊ शकते. तर कसे ओळखायचे हे स्कॅम्स आणि त्यापासून स्वतःला वाचवायचं कसं? हे मुद्दे लक्षात ठेवा. एक, अनोळखी कॉल्सवर विश्वास ठेवू नका. बँक कधीच फोनवर तुमचा OTP, password किंवा डेबिट कार्ड नंबर मागत नाही. दोन, कोणतीही लिंक क्लिक करू नका. तुमचं खातं बंद होणार असं सांगून लिंक पाठवतात, पण त्या लिंक मागे तुमचं नुकसान दडलेलं असतं. तीन, कोणतंही ॲप डाउनलोड करण्यास सांगितलं तर समजा धोका आहे. Scammers any desk, quick support सारखी ॲप्स डाउनलोड करायला सांगतात. याने ते तुमचा मोबाईल कंट्रोल करू शकतात. चार, तुमची वैयक्तिक माहिती कोणालाही शेअर करू नका, अगदी ते सरकारी वाटलं तरी. PAN card number, Aadhaar card number, खाते क्रमांक ही माहिती खासगी आहे, कोणालाही शेअर करू नका. सावध रहा, जागरूक रहा. एक छोटी चूक तुमचं सगळं बँक बॅलन्स साफ करू शकते. आणि हो, अशी माहिती अजून लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.